वीस रुपयापासून सुरुवात होते.
काय म्हण डिझाईन बघा, मयूर हा पॅटर्न बघा सरांच्या हातात.
कॅमल आहे आपल्याकडे, पिकॉक.
अशा ऑक्साईडच्या अंगठ्या आल्या तर अवेलेबल आहेत. बारा कलर असणार आहे. विक्री तुम्हाला फक्त शंभर रुपये करता येणार आहे.
या टाईपची इयरिंग्स तुम्ही शंभर रुपयामध्ये विकू शकता. म्हणजे तुझ्या जागी मीना ओव्हरफ्लो वगैरे शेप आहे, राऊंड शेप आहे.
कृष्णा इमिटेशन ज्वेलरीचे लोकेशन समोर आहे गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्स, रविवार पेठ, पुणे. आणि ही लेन आहे, या लेनचं नाव आहे मीरा दातार गली. मीरा दातार गलीमध्ये आतमध्ये आल्यावर डाव्या हाताला तीन नंबरचं दुकान कृष्णा इमिटेशन ज्वेलरी, जिथे Navratri स्पेशल ज्वेलरी आली आहे. चला काय काय व्हरायटी बघूया. स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या होलसेल शॉपला भेट दिलेली आहे, जिथे तुम्ही तुमच्या बिझनेसची सुरुवात करू शकता. तुमचं ऑनलाईन बिझनेस असेल किंवा तुम्ही होलसेल डीलर असाल तरी सुद्धा तुम्हाला अगदी रेट मिळाला, होलसेल विक्री करता येईल या हिशोबाने रेट मिळणार आहे. तुम्हाला मुंबईला आणि बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही इथं खरेदी केली तर तुमचा वेळही वाचणार आहे आणि खर्चही वाचणार आहे. येणाऱ्या दसऱ्याची तयारी तुम्हाला आता सुरू करायची असेल तुमच्या शॉपसाठी तर हे बघा, मी इथं वेअर वेअर केलेला हा जो नेकलेस आहे याला विथ इयरिंग असणार. सर आपल्या सोबत आहेत. सर काय सांगताल आपल्या फॅमिलीला?
आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटली ऑक्सिडाईजचा कव्हरअप करणार आहे, कारण की आता गणपतीचा तर सण संपलेला आहे, पण आता नवरात्रीचाही तेवढाच क्रेज असतो महाराष्ट्रामध्ये.
बरोबर.
फुल आहे, इयर कप्स या टाईपची तुम्हाला चॅलेंज, या टाईपची डिझाईन्स अजूनपर्यंत मार्केटमध्ये कोणीच आली आणलेली नसणार आहे. हे वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. पूर्ण
आणि सर हे अशी डिझाईन्स आहेत की हे फक्त नवरात्रीत नाही, तुम्ही इतर वेळेस पण वेस्टर्न वेअरवर जर तुम्ही काहीतरी कॉम्बिनेशन करायचं असेल तर नक्की वापरू शकणार आहात. असे पॅटर्न आहे ते बघा, मयूर डिझाईन, वाव किती बारीक डिझाईन आहे बघा, किती सुंदर पॅटर्न आहे हा. असं ओपन केल्यानंतर खूप गोड दिसतो.
मध्ये आपण दोनशे डिझाईन्स आणले, प्लस दर दोन दिवसाला आपण पन्नास ते शंभर रोज नवीन डिझाईन्स आणण्याचा प्रयत्न करणार आहे, जोपर्यंत आपले नवरात्रीची सीझन संपत नाही.
ओ ओके. सर ऑनलाईन खरेदी करायची असेल आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये तर साधारण किती हजाराची खरेदी करणं गरजेचं राहणार आहे?
मिनिमम फाय थाउजंडचा स्टॉक तुम्हाला बाय करावा लागतो आणि टोटल माल तुम्हाला प्रॉपरली इथे जबाबदारीने चेक करून पाठवला जाणार आहे.
ओके ओके. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. वेस्टर्न लुक देणार आहे पण तुम्हाला नवरात्रात वेअर करता येणार आहे असे ही व्हरायटी आहे बघा, एकदम गोड पॅटर्न आहे या,
हे स्टॉक तुम्ही बारा महिने विकू शकता. हा मालाची क्रेज एवढी डिमांड आहे मार्केटमध्ये.
बरोबर.
हे आपण टोटली खूप ट्रेंडिंग डिझाईन्स आहे, टोटल व्हायरल जे डिझाईन्स असतात ते वाले टोटली डिझाईन्स आहे. मेन म्हणजे खड्यांची वगैरे तुम्ही फिनिशिंग बघू शकता, पूर्ण एडी स्टोन येणार आहे ओरिजिनल.
आणि याला कॉम्बिनेशन सर मोत्याचं दिले असल्यामुळे अजून हा पॅटर्न उठून दिसतोय. वाव, हा बघा.
हे हे रेप्लिका स्टोनचे रेट खूप स्वस्त आहे, तुम्हाला कुठं फिरायची गरज नाहीये, कारण की इथे जे रेट्स मिळणार आहे हे डायरेक्टली आम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेट्स तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. मार्केटमध्ये ह्या टाईपचे रेट्स कोणाला पॉसिबल होणारच नाही, कारण की त्यांची लँडिंग प्राइसला आम्ही सेल आउट करायचा प्रयत्न करणार आहे.
ओके. आणि एका बॉक्समध्ये तुम्ही बघत असाल तर यामध्ये कलर रेंज खूप सुरेख सुरेख आहे. जे तुम्हाला असे रिच कलर हवे तर रिच कलर पण आहेत आणि डार्क कलर हवे तर डार्क कलर पण आहेत. यामध्ये
ही बँगल्स मॅडम मार्केटला सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
कमळ बँगल्स, यामध्ये आपण दोन कलर्स लॉन्च केले. आणि मेन म्हणजे तुम्ही मिण्याचं काम बघत असाल एकदम गोड आहे, पूर्ण प्रॉपर काम आहे, एकी जागी मीणा ओव्हरफ्लो वगैरे नाहीये.
वाव.
नाही तर काही जागी काय होतं, कामाची फिनिशिंग प्रॉपर नसते, विकायला अडचण येते. आणि ह्याचे प्राइसेस एवढे बेस्ट आहे फ्रेंड्स, तर तुम्हाला ही प्राइस कुठंच मिळणारच नाहीये. मी फक्त कृष्णा इमिटेशनलाच यायला तुम्हाला मजबूर होणार आहे.
आणि सगळ्यात युनिक डिझाईन्स.
आता हे इयरिंग्स तुम्ही बघत असाल तर टॉप्समध्ये आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स लॉन्च केले, ज्याच्यामध्ये असं तिलक शेप आहे, राऊंड शेप आहे, याचमध्ये वेल सोबत इयरिंग्स आहे.
वाव.
हे तुम्ही शंभर रुपयेपर्यंत विकू शकता. अन्य जागी तुमची खरेदी येते ऐंशी रुपये शंभर रुपये पर्यंत.
ओके.
माझा माल असेल तर तुम्ही एटी रुपीज हंड्रेड रुपीज पर्यंत विकू शकता.
ओ
जेवढा तो माल तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तो संपू शकतो. कंपल्सरी नाही की तुम्ही आले त्या दिवशी माल मिळणारच आहे, कारण की माझ्याकडे सेलिंग दररोज चालू आहे. जो जेवढा लवकर येणार तेवढं तेवढं लवकर त्यांना चांगले चांगले डिझाईन्स बघायला मिळणार आहे.
व्हिडिओ अपलोड केल्या केल्या प्लीज तुम्ही या, कारण की आपल्या इथं पण होलसेल असल्यामुळं क्वांटिटीमध्ये माल दिला जातो. तर तुम्हाला जी आवडलेली डिझाईन आहे ती झटपट यायचं स्क्रीनशॉट घेऊन या, म्हणजे इथं आल्यानंतर तुमचा वेळही वाचेल. स्क्रीनशॉट घ्यायचं, इथं आल्यावर कुठल्याही दादांना तुम्ही व्हरायटी दाखवली की ते पटकन तुम्हाला तो माल इथं आल्यानंतर ओपन करून देतील.
हे एकदम नाजूकमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे, जे की तुम्ही डेली यूजलाही वापरू शकता.
वाव
हलक्या वेटमध्ये येणार आहे, रेंज पण एकदम स्वस्त येणार आहे तुम्हाला.
वाव,
यामध्ये तुम्हाला असे कॅमलचे डिझाईन्स, म्हणजे टोटली ॲनिमलचे खूप ट्रेंड आहे सध्या मार्केटला, खूप ट्रेंड आहे, ज्याच्यामध्ये मोर आहे, कॅमल आहे, डिअर आहे.
खूप छान आहे.
मेन म्हणजे तुम्हाला पूर्ण क्वालिटी काम मिळणार आहे, फिनिशिंगवालाच माल मिळणार आहे कृष्णा इमिटेशनमध्ये, ज्यामध्ये सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला ब्रॉडमध्ये आहे, ब्रॉड, नाजूक हवे असेल तर नाजूकमध्ये मिळणार आहे.
वाव, मस्त. आणि हे असे कलर आहेत, मल्टी कलर यूज केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कोणत्याही घागऱ्यावर लेंग्यावर यूज करता येतील.
चनिया चोली वगैरे जे चालतात, जे खास करून नवरात्रीमध्ये जे लोक डान्स करताना वेअर करतात त्यांच्यावरती प्रॉपरली मॅचिंग जाईल तशीच jewellery आपण दाखवतोय.
बरोबर सर.
आणि हे तर महाराष्ट्रामध्ये खूप ट्रेंडिंग आहे, महाराष्ट्र सोडा पूर्ण इंडियामध्ये खूप ट्रेंडिंग आहे, ज्याच्यामध्ये कॅमल आहे, हे इथं एलिफंट आहे, डिअर आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडे पिकॉक वगैरे भरपूर सारे डिझाईन्स आहे, डिअर आहे, पिकॉक आहे, आऊल आहे, असे भरपूर सारे आपण नवीन डिझाईन्स लॉन्च केले.
वाव वाव
एक ही वाली आपली सर्वात पारंपरिक डिझाईन आहे फ्लॉवरवाली, ही तर म्हणजे खूप क्वांटिटी चालते. आमच्याकडे लगभग पन्नास हजार पीसचा स्टॉक करून ठेवलेला आहे यावेळेस.
वाव.
लॉंगमध्ये हवे असेल मिनी सेट्स तर खूप सुंदर आपण बनवलेला आहे. रेंज फार कमी आहे फ्रेंड्स, मी व्हिडिओमध्ये सांगणार नाही, एक ॲव्हरेज देतो तुम्हाला की लगभग तुम्ही मला शंभर रुपयामध्ये विकू शकता, म्हणजे तुम्हाला एक प्राइसची आयडिया लावू शकता एखाद्या वस्तू.
म्हणजे हा जो आपण माल काढलाय याच्यातला आपण शंभर रुपये विक्री करू शकतो.
येस, शंभर येस शंभर रुपयापर्यंत तुम्ही तुमच्या ग्राहकांना विकू शकता. फक्त काही एक दोन डिझाईन्स असेल त्यांचे प्राइसेस जास्त असेल, बाकी जास्तीत जास्त मी कमी रेंजमध्ये कसं माल बनवता येईल, कारण की नवरात्री हा एक फेस्टिवल सण आहे, लोकांना कमी रेंजमध्ये प्रत्येक ग्राहकांना कमीमध्ये वस्तू हवी असतात, तर ते कसे बसेल त्याचा विचार करून आम्ही यावेळेस काहीतरी नवीन डिझाईन्स बनवलेले.
वा, बर. वाव. हा चोकर पॅटर्न आहे ज्याला मागं दोरी असते अशी ब्लॅक कलरची, हिनी वेअर केली आहे बघा. इथे तुम्हाला इथे दिसेल बघा, ही दोरी असते, नेकला एकदम फिट बसतं आणि दिसायला बघा याच्यावरची डिझाईन बघा, मयूर डिझाईन आहे. अशा भरपूर डिझाईन्स तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळतील. यामध्ये मिरर डिझाईन सुद्धा तुम्हाला इथं उपलब्ध आहे बघा, म्हणजे मल्टी कलर नको असतील तर थोडेसे, आणि यासोबत झुबे पण येणार आहेत. हा पॅटर्न बघा सरांच्या हातात मयूर डिझाईन, परत एकदा मयूर डिझाईन.
आणि ह्या बघा कुंदनमध्ये खूप मस्त पीस आहे, सगळ्यांनाही सूट होईल. हेल्थी असेल तरी, नाजूक असेल तरी एकदम डेलिकेट मध्ये डिझाईन आहे. लटकनची क्वालिटी खूप सुंदर आहे. पैसे डेड इन्व्हेस्टमेंट नाही होत. समजा तुम्ही दहा पीस घेऊन गेले, आठ विकले तर दोन नंतरही विकू शकता.
बरोबर.
काही डिझाईन्स बघा तुम्ही, हे एवढं सुंदर सेट आहे, ह्याची झुमके बघा किती सुंदर आहे. एवढी सुंदर क्वालिटी म्हणजे बघता क्षणी आवडणार तेवढी सुंदर तुम्हाला डिझाईन्स इथं मिळणार आहे. तसंच वेळ ना वाया घालवता लगेच आजच या कृष्णा इमिटेशन मध्ये माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही नंतर म्हणणार दादा मी तो व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघितला होता, तो इथं अवेलेबल दिसतच नाहीये, तो दिसणारच नाहीये तुम्हाला, कारण की माझ्याकडे जे रेट्स आणि जी क्वालिटी ती मार्केटमध्ये कोणाकडेच नाही. त्यासाठी माझ्याकडे मला माहिती आहे, विश्वास आहे, जे आधी येणार त्यांनाच सुंदर सुंदर माल सिलेक्शन करायला मिळणार आहे आणि व्हेरायटीज हवे तेवढे मिळणार आहे. कड्यामध्ये सुंदर सुंदर व्हरायटीज आणली. लहान मुलींसाठी असेल तर या टाईपचे सुंदर सुंदर लटकामध्ये कडे मिळणार आहे. टू पीसेस मध्ये हवे तर सुंदर असे असे ऑक्सिडाइज मध्ये मिळणार आहे तुम्हाला कडे. टू पीस मध्ये लटकनमध्ये सुंदर सुंदर आपण डिझाईन्स लॉन्च केले. जे आधी येणार आहे त्यांनाच हा स्टॉक मिळणार आहे, लेट येणाऱ्यांना माल मिळणार नाहीये, कारण की माल संपणारा मला दरवर्षीचा एक्सपिरियन्स असतो. हे घुंगरूमध्ये सुंदरसे बँगल्स मिळणार आहे तुम्हाला. याचमध्ये तुम्हाला एक ऍडजस्टेबल ओपनेबल असा कडा हवे असेल तर हा पण सुंदरसा कडा आहे, डायरेक्टली फ्लेक्झिबल होतो.
आणि त्याचा शेप म्हणजे पंचकोनी शेप आहे. असा शेप मार्केटमध्ये तुम्हाला मिळणार नाही.
येस,
आवडला असेल तर जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे. पॅटर्न तुम्हाला दाखवू तेवढे कमी आहेत, कारण की दरवेळेस काय होतं, आपण व्हिडिओ बनवतो, तुम्ही व्हिडिओ नंतर बघता, आल्यानंतर तुम्हाला व्हरायटी अवेलेबल राहत नाही. गस तुमच्यासाठी कमरपट्ट्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आलेली आहे.
हे हे सुंदर सुंदर कमरपट्ट्यांचे डिझाईन्स तुम्हाला समजत नसेल तर मी तुम्हाला एक बॉक्स दाखवतो.
हा कमरपट्टा आहे.
हे बघू शकता, इथं वेअर केल्यानंतर या टाईपचा कमरपट्टा दिसणार आहे ऑक्सिडाइज मध्ये.
ओ
प्रत्येकांची सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. हा थ्री लेअर मध्ये कमरपट्टा आहे, प्रत्येक डिझाईनचा वरती कॅटलॉग आहे, बघू शकता. सिम्पल ती थ्री लेयर्स आहे, खाली मोतीचं लटकन मिळणार आहे तुम्हाला.
सुंदर.
या स्टेपमध्ये वेग ह्याला बाहुबली झुमकावाला कमरपट्टा आहे हा वाला.
आणि हा वाला
इथं फोटो मध्ये तुम्ही बघू शकता सुंदरसे असे झुमके येणार आहे खाली.
हे बघा असं सुंदर. आणि ते झुमके असे व्हाईट मध्ये आहेत आणि हे पानवाले आहे बघा, हे पान आहे याला. आणि असे, आणि हे खूप सुरेख दिसतात तुम्हाला लेहंग्यावर घातल्यानंतर. यानंतर हे नेकलेस आहेत ज्यामध्ये तुम्हाला प्लेन ऑक्साईड आणि असे मल्टी कलर वाले लॉंग लॉंग नेकलेस अवेलेबल आहेत विथ इयरिंग.
ह्याची मेन म्हणजे क्वालिटी खूप सुंदर बनवली आपण. ऑक्सिडाईजचं जे काम आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे कस्टमरला बघतेच आणि आवडणार एवढा सुंदर माल आहे. प्लेटिंग, फिनिशिंग, क्वालिटी पूर्ण बेस्ट मिळणार आहे.
नेकलेस आहेत. हे शॉर्ट नेकलेस पाहिले आपण, हे लॉंग नेकलेस बघतो.
हे हे आपल्याकडे वीस रुपयापासून सुरुवात होते.
यामध्ये काय सुरुवात आहे सर? काय म्हणताय सर? फक्त वीस?
येस, ट्वेंटी रुपीज पासून आपल्याकडे सुरुवात आहे.
वा
ट्वेंटी वाला माल संपू शकतो, लवकर यायचंय, नंतर तुम्ही वाद घालायचा नाही, माल दाखवला व्हिडिओला मिळाला नाही, कारण की स्टॉक तर संपणारच आहे. जो जेवढ्या लवकर येणार तेवढा चांगला त्याला माल मिळणार आहे. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग की तुम्हाला इथे जी क्वालिटी मिळणार आहे अशी सुंदर क्वालिटी तुम्हाला विकायला जास्त एफर्ट्स घ्यावेच लागणार नाहीये, कारण की टोटली तुम्हाला क्वालिटीचा माल विकतोय. कुठे कुठे तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं, कस्टमरला दाखवून ताई घ्या असं म्हणावं लागतं, कारण की तिथं फिनिशिंग कुठेतरी कॉम्प्रोमाइज झालेली असते. पण आपल्या ह्यावेळेस मालामध्ये तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण नीट अँड क्लीनच माल तुम्हाला मिळणार आहे. डिझायनिंगचं वर्क वगैरे बघत असाल तर तेही एकदम तुम्हाला सोबर मिळणार आहे.
वाव,
म्हणजे तुम्ही बिंदास्ताने विकू शकता. फिनिशिंग टोटली तुम्हाला स्वस्तपेक्षा स्वस्त रेटमध्ये गेली तरी तुम्हाला क्वालिटीचंच काम मिळणार आहे.
एक नंबर व्हरायटी इथं अवेलेबल आहे आणि नक्कीच तुम्ही तुमच्या दुकानाची खरेदी करू इच्छिता तर आपल्या ऑक्साइड ज्वेलरीची खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉपमध्ये.
आज आपण नवीन डिझाईन्स लॉन्च केले. इंडियामध्ये असे डिझाईन्स तुम्हाला कुठंच बघायला मिळाले नाही आणि मिळाले तर आपल्या प्राइसमध्ये शक्य होणारच नाही. हे बघू शकता तुम्ही, टोटली मोठ्यापेक्षा मोठी व्हरायटी, कलर्स बघू शकता, पूर्ण नवीन कलर्स आहे, पेस्टल कलर्स आहे. या टाईपचे इयरिंग्स तुम्ही शंभर रुपयामध्ये विकू शकता. म्हणजे तुम्ही प्राइसचा अंदाज घ्या, मी जे प्राइस देतो ते कुठंच तुम्हाला मिळणार नाही. ऑल ओव्हर इंडिया पूर्ण रेटचा चॅलेंज आहे. हे पूर्ण नवीन डिझाईन्स आहे एडीएस मध्ये वगैरे. प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला सहा सहा कलर्स मिळणार आहे, सहा ते बारा बारा कलर्स.
वाव.
मेन म्हणजे स्टोनची फिनिशिंग बघा, हे तुम्ही दोनशेला, अडीचशेला, तीनशेला विकू शकता. जर का तुमचं शोरूम असेल तर या टाईपचं कलेक्शन, जर का तुमचं एक्झिबिशनचे स्टॉल्स असेल तर हे कलेक्शन तुमच्याकडे खूप हिट होणार आहे, कारण की मार्केटमध्ये या टाईपचा माल कुठंच मिळणार नाही. एलिफंट्स वगैरे टोटली नवीन डिझाईनचे कलर्स वगैरे बघत असाल फ्रेंड्स, एवढे सुंदर कलर्स की तुम्हाला कुठं मिळणारच नाही. हे पॅटर्न्स वगैरे बघा टॉप्समध्ये एकदम वेगळं आपण बनवलेलं आहे. हे बघा मस्त मस्त पेस्टल कलर्स आहे, रिच लुकआउटचे इयरिंग्स आहे. टोटली फिफ्टी सिक्स्टी सेव्हन्टी ह्या रेंजमध्ये तुम्ही विकू शकता. एकदम सुंदर सुंदर इयरिंग्स आहे.
तर तुमचं जर पन्नास साठ मध्ये जर सर विक्री करणार असेल तर खरेदी रेट नक्कीच तुमचा खूप कमी असणार आहे.
कलर्समध्ये
आणि ही जी विक्री आहे ही मार्केटमध्ये तुम्ही कुठेही बघा तुम्हाला शंभर दीडशे दोनशेच्या पुढे विक्री केली जाते. यामध्येच आपल्याकडे असे सुंदर सुंदर झुबे आलेले आहेत. टॉप्स मधली व्हरायटी बघा, झूम मध्ये मी तुम्हाला डिझाईन करून ओपन करते बघा, एकदम मस्त एकदम क्लिअर आहे आणि इतकं बारीक डिझाईन तुम्हाला आपल्या इथंच उपलब्ध राहणार आहे. हेवी इयरिंग्स मध्ये हे पॅटर्न येतात. मार्केटमध्ये हे विक्रीला दीडशे दोनशे रुपये विक्री असते. यामध्ये आपल्याकडे खूप कमी रेटमध्ये ही अवेलेबल राहणार आहे. प्रीमियम क्वालिटीचे इयरिंग्स आहेत. यामध्ये झुबा पॅटर्न सुद्धा एकदम गोड पॅटर्न आहे बघा, फिनिशिंग एकदम बेस्ट असणार आहे. खास नवरात्रीसाठी आपल्याकडे हे कलेक्शन आलेलं आहे. पिकॉक बघा, पूर्ण राऊंड मधला पिकॉक आहे हा, एकदम सुंदर पिकॉक आहे. या
आता मी इथे तुम्हाला फ्रेंड्स चार डिझाईन्स दाखवतो, तर याच्यामध्ये माझ्याकडे चारशे डिझाईन्स अवेलेबल मिळणार फक्त टॉप्समध्ये. या टाईपचे इयरिंग्स मध्ये आपल्याकडे दोनशे डिझाईन्स मिळणार. या टाईपचे झुमक्यामध्ये लगभग पाचशे सहाशे डिझाईन्स मिळणार आहे.
ओके,
हे बघा पूर्ण क्वालिटी काम आहे, एकही म्हणजे तुम्हाला फिनिशिंग वालाच माल मिळणार आहे. कृष्णा इमिटेशन मध्ये पूर्ण प्रीमियम क्वालिटीचा स्टॉक आहे आपल्याकडे.
नक्कीच सर.
रेट असे देणार की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोण देऊच शकणार नाही. पूर्ण चॅलेंज आहे आपला. जे कोणी हे व्हिडिओ बघतात ते पूर्ण चॅलेंज आहे. असे असे डिझाईन्स तुम्हाला कुठंच मिळणार नाहीये. परंतु फक्त एक आहे की आमच्याकडे स्टॉक मिळत नाही, राहत नाही, म्हणजे कस्टमरचा बेस आमच्याकडे भरपूर आहे. स्टॉक आला लगेच संपून जातो, त्यासाठी लवकर लवकर व्हिजिट करायचं तुम्हाला. आता आपण बँगल्स कड्यामध्ये काही नवीन व्हेरायटीज लॉन्च केली ती एकदा बघूया.
स्पेशल आपल्या नवरात्र स्पेशल ह्या कडे आहेत. मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंग कडे असतात आणि खूप महाग जातात. तुम्ही हे रिटेल प्राइसला बघितले तर खूप महाग जातात. फिनिशिंग खूप चांगल्या क्वालिटीची फिनिशिंग आहे यावर. यामध्ये तुम्हाला बघा अशा प्रकारचे महाराष्ट्रीयन परंतु ऑक्साईड बेसवाले कडे आहेत. दोन बांगड्या, चार बांगड्यांचा सेट अशा पद्धतीने हा कड्याचा खास लहान मुलांसाठी सुद्धा आपल्याकडे अशी ट्रेंडिंग व्हरायटी आहे.
सर हा हा तो पण एक दाखवा.
हे छान आहे. हे ऑक्सिडाइज कडे आहे, याच्यामध्ये सिल्वर आणि ऑक्सिडाइज दोन्ही पॉलिश आहे. लहान आणि मोठे दोन्ही घुंगरू आपल्याकडे अवेलेबल आहे. घुंगरूवाले बँगल्स खूप स्वस्त आहे, सत्तर ऐंशी शंभर पर्यंत तुम्ही हे बांगड्या विकू शकता. एवढं स्वस्त रेट तुम्हाला देणार फ्रेंड्स की तुम्ही नक्कीच स्टॉक घ्यायला मजबूर होणार आहे. या टाईपसारखा तुम्ही नवीन बिझनेस स्टार्टअप करायचा विचार करत असाल तर आजच व्हिजिट करा. हे टोटली वेल्वेटवाले मल्टी कलरचे कडेज आहेत. हे बघू शकता, मोठ्यांचा मोठ्यांच्या साईजमध्ये ऍडजस्टेबल आहे. फ्री साईज साईजचा काहीच टेन्शन नाही, फक्त तुम्हाला स्टॉक घ्यायचा आहे आणि आपल्या कस्टमरला विकायचा आहे.
यामध्ये हे पण कडेच आहेत बघा, अशा प्रकारे ऍडजस्टेबल. यामध्ये हा पण पॅटर्न खूप सुरेख आहे, जोडीचा पॅटर्न असणार आहे. तर अशा प्रकारे ट्रेंडिंग आपल्या इथं अशा ऑक्साईडच्या अंगठ्या आलेल्या आहेत. सर्व वयोगटातील महिलांना किंवा मैत्रिणींना नवरात्रीला या खूप आवडणार आहे. यामध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत, इथे तुम्ही पाहत असाल. आणि याला घुंगरं आहेत आणि तुम्हाला खूप घुंगरं नको असेल तर अशा पद्धतीने सुद्धा आपल्याकडे अंगठी आहे बघा. याला खूप कमी घुंगरं आहेत पण डिझाईन मात्र तुम्हाला भरपूर सुंदर सुंदर असणार आहे. एका पॅकेटमध्ये तुम्हाला असे वेगवेगळे प्रत्येक यामध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि ही ऍडजस्टेबल असणार आहे, म्हणजे असा प्रॉब्लेम येणार नाही की कोणाच्या हातात बसेल का नाही. यामध्ये तुम्हाला खूप कमी रेंज अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला नक्कीच दाम दुप्पट फायदा होणार आहे. विक्री करताना तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम होणार नाही. यासोबतच हे सुंदर असे कडे आहेत ज्याला तुम्हाला असे वेगवेगळे खडे यूज केलेले आहेत. खूप सुंदर कडे आहेत आणि याला तुम्ही इथं पाहत असाल याला अशी घुंगरं सुद्धा आहेत कडेला आणि याची डिझाईन प्रत्येकाची त्यांनी एकदम मस्त केलेली आहे. एक बॉक्स आहे, अख्ख्या एका बॉक्समध्ये तुम्हाला सर्व कलर अवेलेबल आहेत, बारा कलर असणार आहे.
बारा कलर.
अख्खा बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. कडं विक्री तुम्हाला फक्त शंभर रुपये करता येणार आहे. या कड्याची विक्री तुम्हाला शंभर रुपये करता येणार आहे. म्हणजे आपल्या इथं खरेदी रेट काय असेल नक्की विचार करा.
हे नोजपिन्समध्ये आपण डेलिकेटमध्ये बनवले. हे जे काही ट्रेडिशनल महाराष्ट्र नथ असतात त्याच्यामध्ये आपण ऑक्सिडाईजमध्ये नवीन काही डिझाईन्स तयार केलेत. आणि समजा काही लोकांना एकदम नाजूक हवे असतात, जरा हेवी नको आहे, ते जसं की तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय एकदम नाजूक क्लिप ऑन नथ आहे, फक्त प्रेस करायची. समजा तुमच्या नाकाला होल वगैरे नसेल तर हे तुम्ही प्रेस करून लावू शकता. झुमक्यामध्ये नवीन डिझाईन्स लॉन्च केले ज्यामध्ये आपण दोन्ही पॉलिश हे ऑक्सिडाईज ॲज वेल ॲज आपण मेहंदी पॉलिश दोघांमध्ये आपण स्टॉक तयार केलेला आहे. बघू शकता सेम डिझाईन्स आहे. तर ह्यामध्ये
किंवा गोल्डन ऑक्साईड पण म्हणतात ना सर खूप जण ह्याला.
येस गोल्डन ऑक्साईड्समध्ये तर ह्यामध्ये आपण भरपूर सारे डिझाईन्स तयार केले जे कमी रेंजमध्ये असणार आहे.
ओके,
आणि हे जे ब्रेसलेट्स आहे आपले last year more than fifty thousand pieces आपण सोल्ड आउट केले, कारण की हे तुम्ही कॅज्युअली यूज करू शकता.
ओ
यांचं लुक तुम्ही बघितलं खूप सुंदर आहे. हे जस्ट तुम्हाला ट्विस्ट करायचं आणि वेअर करायचं, एकही पीस तुटणार नाही, काही नाही, एकदम इझी मेटॅलिकमध्ये.
ऑफिस वेअरला सुद्धा जाणार आहे, असं नाही की तुम्हाला ट्रेडिशनल लुकलाच जाणार आहे, ऑफिस वेअरला सुद्धा जाणार असा हा पॅटर्न आहे, ज्यामुळे तुम्हाला आपल्या इथं सरांनी फक्त काही पीस तुम्हाला इथं ओपन केलेत. प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे, क्वांटिटी अनलिमिटेड असणार आहे. तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी हव्या तेवढ्या पॅटर्नमध्ये खरेदी करता येणार आहे. एक सुंदर सुंदर व्हरायटी आहे. यासोबत इमिटेशन ज्वेलरीसाठी लागणारे सर्व पॅटर्न आपल्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल असतातच. आपण खास नवरात्र स्पेशल हा व्हिडिओ बनवला, त्यामुळे oxide ज्वेलरी कव्हर केलेली आहे.